नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, career making guidance YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण दोन हजार चोवीसमध्ये expected cut off government M B B S कॉलेजचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट कितीला असेल या संदर्भात किंवा एस एम एल त्याचा किती असू शकेल या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता जो कट ऑफवरती परिणाम करणारे काही फॅक्टर्स अफेक्टिंग असतात त्याच्यामधले तीन चार फॅक्टर्स आहेत. त्यामध्ये जे काही स्टुडंट्स अपियरर म्हणजे विद्यार्थी त्या वर्षी परीक्षेला किती बसलेले आहेत, त्याच्यामध्ये किती वाढ झालेली आहे यावरती एक अवलंबून असतो. दुसरा जो फॅक्टर आहे ते म्हणजे पेपरची डिफिकल्टी लेवल आणि तिसरा जो फॅक्टर आहे तो म्हणजे number of seats increasing that year, म्हणजे त्या वर्षी नवीन काही सीट्स इन्क्रीज झालेले आहेत का याच्यावरती सर्व गोष्टी अवलंबून असतात. बऱ्याच वेळा याच्यामध्ये काही पॉझिटिव्ह थिंग अशी आहे ती म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये दोन लाख त्र्याहत्तर हजार आठशे वीस एवढ्या विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा महाराष्ट्रामधून दिलेली होती. तीच आपण दोन हजार चोवीसमध्ये मात्र दोन दोन लाख पंच्याहत्तर हजार दोनशे पंचेचाळीस एवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. म्हणजे दरम्यान दरवर्षीच्या तुलनेमध्ये जी काही विद्यार्थ्यांची संख्या वाढणारी होती ती यावर्षी दरम्यान फक्त दोन हजार तीनशे एवढी म्हणजे तेवीसशे एवढे विद्यार्थी यावर्षी वाढलेले होते. म्हणजे कम्पॅरेटिव्हली जर पाहायला गेलं तर संपूर्ण भारत देशामध्ये जी विद्यार्थ्यांची संख्या पंधरा टक्के वाढलेली होती ती संख्या मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये यावर्षी फॉर्म भरणाऱ्यांची संख्या, नीटचा फॉर्म भरणाऱ्यांची संख्या तेवढी वाढली नाही. हा एक थोडीशी दिलासादायक बातमी तुमच्यासाठी आहे. <clears throat> परंतु याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आहे की यावर्षी नर्सिंगची सी ई टी पण वेगळी घेण्यात आलेली होती. वास्तविक गेल्या दोन चार वर्षापूर्वी वगैरे दोन हजार ते एकवीसपासून नर्सिंगचे सुद्धा विद्यार्थीची नीटची आवश्यकता होती, त्यामुळं बी एस सी नर्सिंगला ॲडमिशन घेण्याच्या विद्यार्थ्यांसाठी नीटची परीक्षा कंपल्सरी केली होती. ती यावर्षी काढून टाकल्यामुळे कदाचित तो इफेक्ट आला असू शकेल. परंतु सध्या आपण एवढं तरी लक्षात घेऊ शकतो की दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये किंवा दरवर्षी जे काही विद्यार्थ्यांची संख्या असते त्याच्यामध्ये वाढणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या तुलनेमध्ये यावर्षी फारशी वाढ झालेली नाही. दुसरा जो आहे तो पेपरची डिफिकल्टी लेवल. पेपरची डिफिकल्टी लेवलचा आपण आपण शंभर टक्क्याचा अभ्यास करायला गेलं तर डिफिकल्ट हा पेपर दोन हजार चो चोवीसचा जो आहे तो पंधरा टक्के डिफिकल्टी लेवल होता, म्हणजे हार्ड लेवल जो आहे तो पंधरा टक्के होता आणि मॉडरेट लेवल जे आहे तो बावन्न टक्के होता. म्हणजे एकंदरीत समजा मॉडरेट लेवल हा बावन्न टक्के, हार्ड लेवल पंधरा टक्के आणि इझी लेवल तेहतीस टक्के असं पण समजा म्हणजे शंभर टक्के जर विचार करायला गेलं तर ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के हा पेपर मॉडरेट लेवलला गेला. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना त्याचबरोबर पंचवीस टक्के सिलेबस कमी केला गेला, त्यामुळे विद्यार्थ्यांना सर्व प्रकारचा स्टडी करण्यासाठी वेळ मिळाला. त्याचबरोबर पाठीमागच्या दोन हजार चौदा पंधरा सोळापासून आजपर्यंत दहा वर्षामध्ये सर्वसाधारणपणे नीटमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न आणि येऊ शकतात त्याच्या संदर्भाचा पण विद्यार्थ्यांना अंदाज आला. त्यामुळे मार्क्समध्ये स्कोरिंग जास्त झालं आणि त्यामुळे सुद्धा हा फॅक्टर मात्र if effect ह्याच्यावरती जास्त करतो आहे. त्यानंतर तिसरा फॅक्टर जो याच्यावरती इफेक्ट करणार आहे तो म्हणजे number of seats increase of that year. म्हणजे यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये नवीन सीट्स काय इन्क्रीज झालेले आहेत का? गव्हर्नमेंट कॉलेजेस संपूर्ण भारत देश महाराष्ट्रामध्ये एकूण एकतीस गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि त्याच्यामध्ये पाच हजार एकशे पन्नासच्या आसपास एवढे सीट्स आहेत. दरम्यान त्याच्यामध्ये यावर्षी अप अप्लाय केलेले, नवीन अप्लाय केलेले किंवा प्रस्ताव दाखल केलेले दहा कॉलेजेस आहेत, परंतु त्यामधले दरम्यान चार तीन ते चार तरी कॉलेजेस शंभर टक्के यावर्षी येऊ शकतात. त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजेसची संख्या ही एकूण बावीस आहे, त्याच्यामध्ये एकतीसशे सत्तर एवढी विद्यार्थ्यांची संख्या इंटेक कॅपॅसिटी आहे. आणि नवीन एक दोन कॉलेजेस, म्हणजे रामचंद्र म्हणून एक कॉलेज आहे की जे औ औरंगाबादमध्ये येणार आहे, ते येऊ शकतं. त्याचबरोबर दुसरं एक गव्हर्नमेंटचं प्रायव्हेटचं कॉलेज आहे, ते म्हणजे वाडा पालघर या ठिकाणी एम बी बी एसचं कॉलेज येणार आहे, आयडियल मेडिकल कॉलेज एक येणार आहे, हे पण शंभर टक्के येऊ शकतं. त्यामुळे दरम्यान एक दोनशे सीट्स हे वाढू शकतात. डीम्ड कॉलेजेसमध्ये एकूण तेरा कॉलेजेस आहेत, त्याच्यामध्ये एम जी एमचं दो गेल्या वर्षी वाशीमध्ये दीडशे सीट्ससाठी एक कॉलेज आलं होतं. ह्या वर्षी मात्र आणखी एक एम जी एमचं नेरूळ या ठिकाणी असणारं कॉलेज आहे, त्याच्यामध्ये एकशे पन्नास सीट्ससाठी नवीन सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर आता हे फॅक्टर्स अफेक्ट केल्यानंतर पॉझिटिव्ह थिंग कोणती आहे याच्यामध्ये की विद्यार्थ्यांची संख्या वाढली नाही. दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढली नाही. त्याचबरोबर दुसरं निगेटिव्ह फॅक्टर कोणता आहे की निगेटिव्ह फॅक्टर तर काहीच नाही, कारण मॉडरेट लेवल म्हणजे इझी लेवल पेपरचे असल्यामुळे सर्वच विद्यार्थ्यांना मार्क वाढलेले आहेत. त्यामुळं जो काही कट ऑफ लेवल आहे ती जरासं थोडीशी हायर साईडनं जाणार आहे. यावर्षी विद्यार्थ्यांची कॉलेजमध्ये इंटेक कॅपॅसिटी पण वाढलेली आहे. गव्हर्नमेंटचे पाच प्रा आणि प्रायव्हेटचे दोन आणि डीमचे एक असे एकूण आठ कॉलेज तरी शंभर टक्के येतील. त्यामुळे ह्या सर्वांचा विचार करायला गेला तर तो कट ऑफवरती परिणाम हा अगदी कट ऑफ खाली यायला पाहिजे जर विद्यार्थ्यांची संख्या वाढली तर, विद्यार्थ्यांची म्हणजे इंटेक कॅपॅसिटी कॉलेजची वाढली तर. परंतु जो इंटेक कॅपॅसिटी वाढलेली जी संख्या आहे ती कम्पॅरेटिव्हली दरम्यान किती आहे, समजा एक हजारच्या आसपास असेल आणि पेपरमध्ये दरवर्षी बसणाऱ्यांची जी संख्या आहे ती एक्झामला बसणाऱ्यांची जी संख्या आहे ही संख्या सेमच राहिलेली आहे. हे दोन जरी फॅक्टर्स अफेक्ट अफेक्टिंग महत्त्वाचे असले तरीसुद्धा इकडे मात्र सीट्स इन्क्रीज होणार इन्क्रीज होणारी जी संख्या आहे ती सु त्याचबरोबर डिफिकल्टी लेवल जी आहे ती एकदम इझी लेवलचा पेपर असल्यामुळे सर्वच विद्यार्थी विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स पडले आणि त्यामुळे आपल्याला जो काही कट ऑफ आहे त्याच्यावरती परिणाम दिसणार आहे. आता दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये आपण S M L wise marks किती यावर्षी पडणार होते हे आपण पाहूया. एस एम एल जो काही आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील तुमचा कितवा नंबर आहे हा तर आपण दरम्यान मेरिट वाईज पाठीमागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलाच आहे, परंतु त्याची लिस्ट आपल्याकडे आपल्या पेड ग्रुपवरती पण टाकलेली आहे. ओपनचा जो कट ऑफ आहे ते पाचशे त्र्याऐंशी एवढा होता आणि बत्तीसशे पस्तीस एवढा एस एम एल होता की जो स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणजे सर्वात शेवटच्या राऊंडला होता. त्या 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 जर कट ऑफला विचार करायला गेलं तर आता हा सहाशे चाळीस एवढा कट ऑफ असताना दिसतो आहे. परंतु मला माहीत आहे की ह्यावर्षी जर सर्वसाधारणपणे पाहायला गेलं तर काही विद्यार्थ्यांचे म्हणजे जे काही दोनशे विद्यार्थी हे आपले एम्सला जातात, एम्स जिपमरला जातात. त्याचबरोबर या सर्व जे काही एस एम एल पाहायला गेलं, जे आता एक्सपेक्टेड जे काही आपला रँक आलेला आहे की जे आपण सर्वांचं सेंटर वाईज विद्यार्थ्यांची संख्या काढली त्याच्यानुसार जे पाहायला गेलं तर आपल्याला असं दिसतंय की सहाशे सदोतीसपर्यंत वगैरे कट ऑफ येईल असं आपल्याला जरी दिसत असलं तरी माझ्या म्हणण्यानुसार सहाशे तीसपर्यंत कट ऑफ येऊ शकतो. अगदी स्ट्रे वेकन्सी राऊंडला सहाशे तीसपर्यंत कट ऑफ येऊ शकेल. आणि नवीन सीटचा वगैरे स्टडी आपण करायला गेलो तर हा सर्व जर पाहायला गेलं तर दरम्यान साडे चौतीसशेपर्यंत एस एम एल येईल आणि आपल्याला कट ऑफ जे आहे ते सहाशे पंचवीसपर्यंत येण्याची शक्यता वाटत आहे. ओ बी सी कॅटेगरीसाठी जो कट ऑफ गेल्या वर्षी होतो पाचशे एकोण एकोणऐंशी होता आणि चौतीसशे पंच्याहत्तर एवढा एस एम एल होता. यावर्षी वाढलेले सीटचा जर पाहायला गेलं तर हा कट ऑफ आहे ते दोनशे ते तीनशे एस एम एलनं कमी येऊ शकतो आणि त्यामुळे तो एस एम एल पाहायला गेला तर छत्तीस ते सदोशे सदोतीसशे सॉरी त्याचबरोबर दरम्यान गव्हर्नमेंटमध्ये येणारे पाच कॉलेजेस आणि प्रायव्हेटमध्ये येणारे दोन कॉलेजेस असं पाहायला गेलं तर दरम्यान सातशे सीट्स जर आपल्याला येणार असतील तर एस एम एल वाईज पाहायला गेलं तर चारशे एस एम एलनं जास्त अडतीसशे ते एकोणचाळीसशे एस एम एल असेपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के गव्हर्नमेंटचं ओ बी सीचं मिळू शकतं आणि तो जो आहे तो सहाशे तेवीसपर्यंत असेल असा आमचा सर्वसाधारण अंदाज आहे. ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये गेल्या वर्षी पाचशे त्र्याऐंशी आणि पाचशे सत्तेचाळीस सॉरी दोन हजार तीनशे सत्तेचाळीस एवढा एस एम एल होता, तो यावर्षीसुद्धा जरासं खूप कमी साईडनं येऊ शकतो आणि तो जो आहे तो अडतीसशेपर्यंत अगदी स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये येऊ शकेल आणि सहाशे तेवीस सहाशे तेवीस किंवा सहाशे बावीस एवढा ई डब्ल्यू एसचा कट ऑफ यावर्षी राहू शकतो. ई डब्ल्यू एसमध्ये मराठा आरक्षण वेगळं दिल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला ई डब्ल्यू एसमधील मोठा गट बाहेर केल्यामुळे थोडासा दोन मार्काचा फायदा होऊ शकतो असं आमचं म्हणणं आहे. व्हिजे कॅन्डिडेटसाठी गेल्या वर्षी सहा हजार नऊशे ब्याण्णव एवढ्या मार्क्सच्या विद्यार्थ्याला शेवटचं कॉलेज मिळालेलं होतं आणि त्याचं पाचशे अठ्ठावीस एवढे मार्क्स होते.
गव्हर्नमेंटचं एम बी बी एस मिळालेलं होतं. ते यावर्षी पाहायला गेलं तर सहाशे असं दिसतंय, परंतु सर्व category S M L wise करायला गेलं तर पाचशे पंच्याऐंशीपर्यंत गव्हर्नमेंटचं M B B S college V J कॅटेगरीला मिळेल असं आमचं शंभर टक्के म्हणणं आहे. एन टी वन या कॅटेगरीसाठी पाचशे चार मार्क्सला आणि आठ हजार सहाशे सत्तावन्न एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेलं होतं आणि तोच स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये किंवा मॉपअप राऊंडमध्ये ते तुम्हाला नऊ हजार वीस एवढा एस एम एलला मिळालेलं होतं आणि चारशे नव्याण्णव एवढे मार्क्स होते. ते मात्र यावर्षी सत्तरने वाढून पाचशे सत्तर एवढ्या मार्क्सला सुद्धा मिळू शकेल. किंवा एन टी बीमध्ये ब पाहायला गेलं तर तो एस एम एल जो आहे तो जो रँक आहे तो रँक आपल्याला पाचशे साठपर्यंत गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळू शकणार आहे. एन टी टू किंवा एन टी सीमध्ये दोन हजार तेवीसमध्ये पाचशे त्रेसष्टपर्यंत कट ऑफ आलेला होता, म्हणजे दरम्यान तो जो कट ऑफ आहे तो वीस मार्कांना खाली होता, म्हणजे चार हजार चारशे एक्कावन्न एवढ्या एस एम एलला होता. तो यावर्षी सहाशे दहापर्यंत किंवा सहाशे पाचपर्यंतसुद्धा येऊ शकणार आहे एन टी सीसाठी गव्हर्नमेंटचं एम बी बी एस. त्याचबरोबर एन टी थ्रीसाठी पाचशे ऐंशी एवढा कट ऑफ होता आणि चौतीसशे अडोतीस एवढा एस एम एल होता आणि तोच मॉपअप राऊंडमध्ये चौतीसशे पस्तीस होता आणि पाचशे ऐंशीच मार्क होते. तो कट ऑफ मात्र यावर्षी एन टी थ्रीसाठी एन टी डी ज्याला म्हणतो त्याच्यासाठी सहाशे पंचवीस किंवा सहाशे चोवीस एवढा कट ऑफ राहू शकतो असं आमचं म्हणणं आहे. एस सी कॅटेगरीसाठी चारशे पंच्याहत्तर आणि दहा हजार सहाशे सत्तर एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्यांना शेवटचं कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळालेलं होतं आणि तेच यावर्षी मात्र आपण जर स्टडी करायला गेलो तर हा खरं पाहता एस सी आणि एस टीचं जे एक्सपेक्टेड कट ऑफ आहे तो आपण सांगू नाही शकणार, कारण त्यांच्यामध्ये कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांची एस एम एल किती येऊ शकतो, कॅटेगरी एस एम एल किती येईल त्यावर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. परंतु दरम्यान पाचशे चाळीसपर्यंत किंवा पंचेचाळीसपर्यंत गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल आणि एस टी कॅटेगरीसाठी गेल्या वर्षी तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बावन्नला गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालं होतं, ते यावर्षी चारशे दहा किंवा चारशे मार्क्सला किंवा चारशे पाच मार्कला मिळू शकणार आहे असं एकंदरीत आमचं म्हणणं आहे. वास्तविक हा जो प्रकार आहे तो जो महाराष्ट्र राज्यामधील एन टी एने संपूर्ण राज्यवाईज, सेंटरवाईज आणि सिटीवाईज जे काही विद्यार्थ्यांचे मार्क्स काढले होते त्यानुसार महाराष्ट्रातल्या टोटल विद्यार्थ्यांची संख्या आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी असणाऱ्या संख्यांचं सर्व गोष्टी आपण पाहायला गेल्या त्यावेळेस आपल्याला असं एक चित्र दिसलेलं आहे की आपल्या सर्वांना म्हणजे हा जो कट ऑफ आहे तो एक्सपेक्टेड कट ऑफ या पद्धतीने निघालेला आहे. एकंदरीत जर कट ऑफचे अभ्यास करायला गेलं तर दोन हजार तेवीसच्या चुल तुलनेमध्ये तो कट ऑफ अगदी तीस ते चाळीस मार्काने पुढे जाताना आपल्याला दिसत आहे. सर्व विद्यार्थी आणि पालक या सर्वांना हा जो कट ऑफ मी सांगितलेला आहे तो पहिल्या राऊंडचा नाही आहे, दुसऱ्या तिसऱ्या पण राऊंडचा नाही, दोन म्हणजे सगळ्यात स्ट्रे वेकन्सी राऊंडचा कट ऑफ आपण एक्सपेक्ट केलेला आहे. आणखी एकदा मी सांगेल, ओपनचा कट ऑफ दरम्यान सहाशे तीस किंवा आत्ता जे मार्क्स कमी आले सहाशे पंचवीसपर्यंत येऊ शकतो. ओ बी सी सहाशे तेवीस किंवा सहाशे बावीस, ई डब्ल्यू एस सहाशे वीसपर्यंत येईल. फिजे कॅन्डिडेट पाचशे ऐंशी, एन टी वनसाठी पाचशे साठ, एन टी टूसाठी सहाशे दहा, एन टी थ्रीसाठी सहाशे तेवीस पंचवीस, एस सीसाठी पाचशे चाळीस आणि एस टी कॅटेगरीसाठी चारशे पाच किंवा चारशे दहा एवढा S M L S M L एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातलं गव्हर्नमेंटचं शेवटचं कॉलेज मिळू शकेल. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा की जेणेकरून आपल्याला सर्व टप्प्यावरती येणारी प्रत्येक गोष्ट आपल्या डोअरस्टेपपर्यंत येऊ शकेल. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.